नमस्कार, Sushma's Cooking & Vlogging चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं वांग्याचं भरीत आणि त्यासोबत बाजरीची भाकरी. तर चला त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तरी बघा, वांग्याचं भरीत बनवण्यासाठी ना या ठिकाणी आपण 2 वांगी घेतलेली आहे. शक्यतोवर ना ही ग्रीन कलरची जी वांगी आहेत ना हीच यूज करा, कारण की जे बाजारामध्ये काळ्या कलरची वांगी मिळतात ना त्याचं भरीत एवढं टेस्टी लागत नाही. तर चला आपण ह्या वांग्याला ना आधी सर्वात आधी ना तेल लावून घेऊया. तेलामुळे काय होईल ना, आपली जी वांग्याची साल आहे ना ती पटकन निघायला मदत होईल आणि आपली जी वांगी आहेत ना ती पण छान असे भाजल्या जातील. आणि वांगे ना शक्यतोवर ना बघून घ्या ताजी. हे बघा, याचं जे हे आहे ना हिरव्या देठाची वांगी जी आहेत ना ती ताजी असतात. बघा, दोघी याला आपण छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आणि वांग्याला ना थोडे असे मध्ये मध्ये ना चाकूच्या साहाय्याने ना कट मारून घ्या, जेणेकरून वांग जे आहे ना ते आतमध्ये सुद्धा व्यवस्थित असं भाजलं जाईल. जास्त करू नका, नाहीतर काय होईल ना, जे वांग्याच्या आतमध्ये जे तेल असतं ना ते पण बाहेर येतं शक्यतोवर भाजताना, म्हणून थोडं कमीच करा. हे बघा असं. तर चला, जी वांगी आहेत ना आपण ज्याला तेल लावून घेतलेलं ती दोन्ही वांगी आता भाजून घेऊया. त्याला ना थोडं फिरवत राहा, म्हणजे जेणेकरून ते एका साईडला ना जास्त जळणार नाही. तुम्ही बघू शकता आपली जी वांगी आहे ना ती छान या ठिकाणी बघा अशी भाजून झालेली आहे. तर चला याला आपण आता काढून घेऊया. बघा, हाताला ना थोडंसं पाणी लावा आणि मग साल काढा. हे बघा, म्हणजे हा साल जी आहे ना ती हाताला आपल्या चिटकणार नाही. साल काढताना हाताला पाणी लावा. हे बघा, म्हणजे हाताला आपल्या ती साल आहे ना ती चिटकत नाही. हे बघा, छान अशी वांगी आपली जी आहे ना ती आतमध्ये भाजलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा बघा, वांग्याची आपण साल काढून घेतलेली आहे. याला थोडं कट करूया. बघा, वांग्याला छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. आणि यामध्ये ना आतमध्ये ना थोडं चेक करून घ्या, कारण की ना सफेदवाले आळ्या पण असतात. बघा, आपले वांगे तर तसे साफ आहेत, पण तुम्ही जर त्याला बाहेरून होल दिसत असेल ना तर आतमध्ये ना नक्की चेक करा. बघा, वांग आपलं छान असं भाजलं गेले. आणि हा वांग्यामध्ये जर जास्त पीस दिसत असेल ना तर बघा तुम्ही ह्या बिया थोड्या काढू शकता. तर हे बघा, तर चला याला ना आपण आता चांगलं छान असं मॅश करून घेऊया. जर तुमचं वांगी जास्त असतील ना तर तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करू शकता. आणि असं तर आपली जी वांगी आहे ना तर छान अशी भाजली गेली आहे, तर याला आपल्याला मॅशरने मॅश करायची काही गरज नाही, असं सुद्धा तुम्ही करू शकता. ते बघा, पण जर खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही जर भरीत बनवत असाल तर त्याला शक्यतोवर आपण पावभाजी बनवतो त्या मॅशरने त्याला मॅश करा. आपली वांगी ही दोनच वांगी आहेत त्यामुळे आपण त्याला असंच मॅश करूया. बघा, मी ना इथं 2 कांदे घेतलेले आहे. जर तुम्ही जी वांगी जर जास्त असतील ना तर तुम्ही कांदे जे आहेत ना ते त्यानुसार घेऊ शकता. इथं माझी जी दोनच वांगी होती त्याप्रमाणे मी हे 2 कांदे घेतलेले आहेत. तर चला कांदा आपला कट करून घेऊया. बघा, कांदा इथं आपला कट झालेला आहे. तर चला सर्वात आधी ना आपण मिक्सरमध्ये लसूण ग्राइंड करून घेऊया. त्यामध्ये घालूया थोडं आलं, 3 हिरव्या मिरच्या, तुम्हाला आवडीनुसार घाला, तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे घाला. थोडासा कोथमीर, हे कोथमीरच्या ना इथं पाटच्या काठे घ्या, हे बघा. तर याला आपल्याला मिक्सरमध्ये ना थोडं जाडसर वाटून घ्यायचंय. चला पॅनमध्ये ना आपण थोडे ना सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेऊया. तर हे बघा शेंगदाणे जे आहे ना ते आपले आता भाजून झालेले आहे. आपण शेंगदाणे काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपण तेल घालून घेऊया. भरीत बनवण्यासाठी ना तेल ना थोडं जास्तच यूज करा. मध्ये आपण बघा 2 कांदे कट करून घेतलेले आणि थोडी कांद्याची पात. तर चला सर्वात आधी कांदा घालून घेऊया. कांदा चांगला आपला तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि थोडेसे यामध्ये ना आपण आता जे हे यामध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले हे आपण याचं कूट करून यामध्ये घालणार आहोत. आणि थोडंसं साईडला तेल घालून आपण ना परत थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ, तेलामध्ये टाकून घेऊया. हे बघा हे शेंगदाणे पण भाजून घ्या. हे बघा मी शेंगदाणे इथं साईडला भाजून घेते. तसं बघायला गेलं ना तर शेंगदाणे ऍक्च्युली आधीच तेल टाकल्यानंतरच तुम्ही शेंगदाणे ना थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घ्या. मी विसरलेली टाकायला, त्यामुळे मी आता थोडं साईडला शेंगदाणे फ्राय करून घेते. बघा शेंगदाणे थोडेसे आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्या. आता शेंगदाणे आपले थोडे लाल झाले, त्यामध्ये बघा कांदा आपण परतून घेऊया छानपैकी.
कांद्याला पण आपल्या आता थोडा तांबूस कलर आलेला आहे. यामध्ये आपण घालून घेऊया आले लसण आणि हिरवी मिरची आपण जे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं ना ते यामध्ये घालून घेऊया. याला पण छान असं परतून घ्या. तर हे बघा, आपण आता कांदा, आलं, हिरवी मिरची हे जे टाकलेलं आहे ना हे छान परतून झालेलं आहे आणि याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण जे कांद्याची पात कट करून घेतलेली ती टाकून घेऊया. याला थोडा मिनिटभर परतून घ्या, जेणेकरून आपण जे कांद्याची पात घातले ना ती सॉफ्ट होईल. थोडं 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. बघा, आपण कांद्याची पात घातलेली ती आता या ठिकाणी आपली सॉफ्ट झालेली आहे. हे बघा, यामध्ये आपण कांद्याची पात जी घातलेली ना, आता आपलं जे कांदा आणि कांद्याची पात आहे ना ती सॉफ्ट झालेली आहे. यामध्ये आपण आता जे मॅश करून घेतलेलं भरीत होतं ते घालून घेऊया. याला सुद्धा परतून घेऊया. यामध्ये आपल्याला मसाले घालायची काही गरज नाही, फक्त मीठ घालायचं आहे. आणि हळद पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हळद घाला. शक्यतोवर मी तर हळद घालत नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर हळद तुम्ही नक्की टाका. आता आपण यामध्ये घालून घेऊया मीठ, चवीनुसार मीठ घाला आणि याला थोडं परत मिनिटभर परतून घेऊया. तर बघा, आपण जे वांगी घातलं जे भरीत आहे ना, ह्या बघा छानपैकी असं तेल सुटलेलं आहे बघा. बघा, आपण जे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं ते घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, पण जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलं ना, मी तर माझ्या घरी जेव्हा बनवते ना तेव्हा शेंगदाण्याचं कूट घालते, कारण जर शेंगदाण्याचं कूट घातलं ना तर माझी मुलगी आणि मिस्टर सुद्धा खातात. तर तुम्ही पण शेंगदाण्याचं कूट घालून ना नक्की बनवून बघा, तुमचे मुलं पण आवडीने खातील. बघा, चला आता यावरती ना आपण थोडा कोथिंबीर घालून घेऊया. तर बघा, आपलं जे वांग्याचं भरीत आहे ना ते तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने ना तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. चला, आपलं जे भरीत आहे ना ते बनवून रेडी झालेलं आहे. आता याला आपण झाकण ठेवूया आणि तोपर्यंत आपली बाजरीची भाकरी जी आहे ती बनवायला घेऊया.
हे बघा, भाकर फुगवायची असेल ना तिला ना तुम्हाला सारखी सारखी पलटू नका, एक साईडला आधी पूर्ण भाजून घ्या आणि नंतरच दुसऱ्या साईडला पलटून घ्या. हे बघा, आपली भाकरी जी आहे ना ती छान आता इथे झाला फुगलेली आहे बघा, बघू शकता. तर तुम्हाला आजची जी ही रेसिपी आहे माझी ही कशी वाटली मला नक्की सांगा. आणि हा, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.